नमस्कार, मी सुरेखा देसले. माझे bagalan recipe चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गाजरचा हलवा बनवणार आहोत.
Thank you.
तर मी त्याची तुम्हाला आज नवीन पद्धत सांगणार आहे. ते आधी आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर त्याच्यावर बारीक बारीक मुळी आलेली असते, तर ती आपण अशा पद्धतीने सालून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान स्वच्छ सालून घेतले. आता ते आपण किसणार आहोत. आता आपण गावरानी तूप टाकून घेणार आहोत. साजूक तुपामध्ये गाजरचा हलवा खूप छान असतो, पौष्टिकही असतो. गाजर तुम्हाला माहितीच आहे आपल्या शरीराला किती चांगलं असतं खाल्लेलं. तर आपण आता तुपामध्ये गाजरचा हलवा फ्राय करू, गाजर फ्राय करून घेणार आहोत. आधी आपले गाजर किस फ्राय होतोय तोवर आपण वेलची दळून घेऊ आणि थोडे ड्रायफ्रूट्स पण बारीक करून घेऊ. हिवाळा आला की माझ्या मुलांना गाजरच्या हलव्याची खूप आठवण येते. गाजरचा हलवा म्हणजे माझ्या दोघी मुलांचं खूप फेवरेट आहे, पण आज ते नाही आहेत माझ्याजवळ खायला, पण ते आल्यावर मी नक्की त्यांना छान करून देणार आहे. आणि नवीन टेस्ट आणखी गुळाचा हलवा. मी थोडं दूध आटवायला ठेवलं होतं, ते आता मी थोडं टाकून घेणार आहे. तुमच्याकडे साय असली तुम्ही साय टाकू शकता, खूप छान लागतं. आपण थोडासा खवाही टाकू शकतो.
आपल्याला गाजरमधलं दूध पूर्ण आटवून घ्यायचं आहे, कारण की दुधामध्ये जर गूळ आला तर ते दूध फुटण्याची शक्यता असते, फाटण्याची. त्यामुळे अशा प्रकारे पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे की साधी. आता आपण त्यात किसलेला गूळ मिक्स करून घेणार आहोत. मी तुम्हाला प्रमाण सांगते. 1 किलो गाजर असतील तर अर्धा किलोला पण कमी गूळ टाकायचा. अशा पद्धतीने गूळ पूर्ण विरघळला आपला, आता वितळला. मी वेलची थोडी साखर टाकून दळली, थोडी असते ना मिक्सरमध्ये येत नाही ती, बारीक होत नाही. आणि आपण आता आपले ड्रायफ्रुट्स पण टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपला गाजरचा हलवा तयार.